नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भद्रावती या ठिकाणी बघा जात आहे लोकलचा कापूस, जास्तीचा दर 7350 रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, अवकाळी 527 क्विंटल, जास्तीत दर 7280 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी बघा जात आहे लोकलचा कापूस, अवकाळी 300 क्विंटल, जास्तीत दर 7645 रुपये क्विंटल. वरोरा या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस, जास्तीचा दर आहे 7120 रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी बघा मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर 7575 रुपये क्विंटल. वरोरा या ठिकाणी बघा जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी बघा मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर 7475 रुपये क्विंटल. पाथर्डी या ठिकाणी जात आहे एन.